कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. या सभेमध्ये हर्षवर्धन जाधव यांना मराठा योद्धा मानत त्यांच्या टीव्ही या निशाणीला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. मागील दोन हजार एकोणावीस मध्ये जितके मतदान हर्षवर्धन जाधव यांना करण्यात आले होते तितके जरी मतदान यावेळेस पुन्हा एकदा केले गेले तर नक्कीच हर्षवर्धन जाधव खासदार होऊ शकतील असेही या प्रचार सभेमध्ये सांगण्यात आले.
तो माणूस जर खासदार म्हणून आपल्याला निवडायचा असेल तर मराठा समाजाने एक मताने त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि आपल्याला फक्त करायचं एवढंच आहे की निशाणी टीव्ही ना घराघरात पोहोचली पाहिजे आणि ती फक्त आपल्याला ना आपल्याला आपल्या गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या घरामध्ये, मराठा समाजाच्या घरामध्ये जाऊन टीव्हीचं निशाणी पोहोचली, पुढच्या पाच दिवसांमध्ये काम होईल. कारण तुम्हाला माहिती आहे, मतदान केंद्रावर गेल्यावर लोक प्रश्न विचारणार आहे का हर्षवर्धन जाधव उभे आहेत का? आपल्याला फक्त म्हणायचं हो, आणि ते जर म्हटले त्यांची निशाणी काय, तर बस आपल्याला सांगायचं टीव्ही, पाच विषय संपला. मराठा समाजाने जरी मागच्या वेळेस जेवढ्यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार मतदान केलं होतं तेवढ्यांनी जरी मतदान परत केलं तरी आपला खासदार होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे तरुणांची जवळपास दहा ते बारा टक्के मतदान वाढलेले, या दहा ते बारा टक्के तरुणांचा रोष या दोन्हीवर आहे. कारण आमच्या आई बहिणीवर ना लाठीचार्ज केला आणि आम्हाला अडीच वर्ष फसवलं, म्हणून जरी दहा टक्के दोन लाख त्र्याऐंशी हजारचे दहा टक्के जरी झाले तर अठ्ठावीस हजार होता आणि अठ्ठावीस हजार प्लस जरी झाले तर तीन लाख पंचे पंचवीस हजार पर्यंत आपण पोहोचू. आणि त्यामुळे कुठलाही शंका कुशंका न घेता सरळ सरळ आपण मराठा समाजाने मराठा समाजाचा उमेदवार म्हणून हर्षवर्धन जाधव यांना मतदान केलं पाहिजे, अशी माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठा स्वयंसेवकाची इच्छा आहे. बाकी निर्णय समाजाला घ्यायचा आहे, समाजाला कोणाच्या मागं राहायचं कोणाच्या पुढे जायचं, पण समाजाने पहिले विचार करायचा की माझ्या आई बहिणीच्या अंगावर जर कोणी लाठी आणली असती तर तुम्ही त्याला मतदान केलं असतं का? जर त्याला मतदान केलं तर तो एरंडची अवलाद म्हणून समजायची. बाकीचा विषय आपला संपला. एक मराठा.